हाय एव्हरीवन, कसे आहात? स्वस्त मस्त जबरदस्त? हो, आपल्याला असंच राहायचं आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहे ते आनंदी जीवनाचे मूलतत्व. मित्रांनो, आनंदी जीवन म्हणजे नेमकं काय? जीवन जगण्याची कला म्हणजे काय? मित्रांनो, ह्याचं ज्ञान आपल्याला कोणत्याही पुस्तकात किंवा कोणत्याही शिक्षण क्षेत्रात मिळत नाही. आपण अगदी कितीही मोठी डिग्री घेतलेली असो, मग ती अगदी पदवी डिग्री असो, अभियांत्रिकी असो किंवा अगदी शालेय शिक्षण झालेलं असेल, अगदी आपण KGपासून विचार केला आणि किती मोठी डिग्रीचा बघितलं तर जीवन जगण्याची ही एक कला आहे. आणि ही काय आहे, कशी आहे, कशाबद्दल आहे, कशा पद्धतीने जीवन जगायचं ह्याबद्दल आपल्याला कुठेही काहीही शिक्षण दिलं जात नाही. उलट आपल्यामध्ये असे विचार भरवले जातात की अरे, आपल्या नशिबीच ते लिहिलेलं आहे, तुमचं जे आजचं जीवन जगताय ते आधीच लिहिलेलं आहे, सटवाई येऊन लिहून जाते तर तिने लिहिलेलं आहे आणि तसंच घडणार आहे. आणि त्या पद्धतीने आपण विचार करून त्या मार्गाने आपण प्रवेश करतो किंवा त्या मार्गाने आपण चालत जातो. तर मित्रांनो, असं कोणत्याही प्रकारचं सटवाई येऊन भविष्य लिहित नाही. ते भविष्य लिहिणं किंवा भविष्य घडवणं हे आपल्या हातात असतं. पण मग नेमकं कसं जीवन जगावं, त्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, आपण कोणत्या बाजूनी विचार केला पाहिजे, ते जीवन जगत असतो तेव्हा येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याच्यावर आपण मात कशी करायची, आणि काय अडचणी कोणालाच येत नाही का? प्रत्येकाला असतात. कधी कोणाला फायनान्शियल असते, कधी कोणाला हेल्थची प्रॉब्लेम असतात, कधी कोणाला आणखीन कोणते प्रॉब्लेम्स असतात. पण प्रॉब्लेम्स हे प्रत्येकाच्या जीवनात असतात. जीवनात कोणीही व्यक्ती असा नाही आहे की त्याला प्रॉब्लेम नाही. पण मग अशा प्रॉब्लेमवर आपण सोल्युशन कसं काढायचं, ते सोल्युशन काढताना काय केलं पाहिजे की आपण जीवन हे आनंदी जीवन जगू शकतो, किंवा आपण प्रेझेंटमध्ये कसं जगायचं, की आपल्या हातात आलेला आनंदाचा क्षण कसा आपण अनुभवायचा, कसा तो मिळवायचा, किंवा मिळवलेला जो क्षण आहे तो कसा आपण वापरायचा आणि आपलं पुढचं आयुष्य आपण जगायचं, हे आपण बघतो का हो? कधीच नाही ना. आपण एखादी वाईट गोष्ट घडलेली असेल तर तीच धरून बसतो आणि जो आजचा ह्या क्षणी जो आपल्याला आनंद मिळत असतो तो आनंद आपण फुकट घालवतो. तर मित्रांनो, ह्या आणि ह्यासारख्या अनेक गोष्टी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, ह्याचा पुढचा भाग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण मित्रांनो, हे सगळं जर डिटेलमध्ये शिकायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझं व्हॉट्सअप चॅनलची लिंक देणार आहे, ती जॉईन करा, कारण मी हे रेकी लेवल 1मध्ये तुम्हाला शिकवणार आहे. तर मित्रांनो, तसंच ह्याचं डिटेल चांगलं माहिती घेण्यासाठी आणि पुढचा भाग अनुभवण्यासाठी तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर माझं जे चॅनल आहे ते चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला अजून खूप काही शिकायला मिळेल आणि रेकी लेवल 1 जो फ्री मी देणार आहे तोही तुम्हाला जॉईन करता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हो, माझं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायला विसरू नका. Thank you.